नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज आमच्याकडे आलेला आहे आमचा आरू. बघा.
नमस्ते मंडळी.
हाय आरव, हाय.
हाय.
आरव आलेला आहे आणि आल्याबरोबर आणि घरात पण नाही गेला तो, चप्पल सुद्धा नाही काढली. हाय हाय.
हाय.
तेच बघा, ट्रॅक्टर, JCB खेळायचं काम चालू आहे. सुट्टी आहे आरव तुला?
हा.
हं?
हा.
आज सुट्टी का? कुठं आला रे?
कुठं?
कोणाच्या घरी आला तू?
संगमेला.
संगमनेरवरून कुठं आला?
अरे त्या तो बायपास आहे ना, तिथून आलाय.
हो. बायपासवरून आलाय. कोणाच्या घरी?
ते आमच्या घरून.
तुमच्या घरून कोणाच्या घरी आलाय आता? कोणाचं घरी हे?
मामाचं घर.
कोणाचं आहे?
मामाचं.
हां, मग भारी वाटतं का मामाच्या घरी तुला?
हा.
हं?
हम्म.
मज्जा येते का रे? आवडतं का तुला आरव?
हम्म. हम्म.
आवडतं का? बघा, आपण आरवशी इथं थोड्याशा गप्पा मारल्या. आरव एकदम खुश आहे, त्याला सुचतच नाही काय बोलावं काय नाही, आहे ना आरव?
हा.
एकदम आनंद झालाय ना, हो की नाही?
कानाला केला नाकाला.
घाम आला का पार?
हम्म.
एवढे खेळताय का तुम्ही?
हम्म.
चला मग, बाय बाय.
बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा, लाईक करा.
चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बघा बघा.